नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी उठवा अन्यथा या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिले आताच्या क्षणाची सर्वात मोठा इशारा. काय सविस्तर इशारा, काय नाही, कधी काय काय होणार, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट बघणार आहोत. कांदा निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात संदर्भात आहे अथवा इशारा काय दिला आहे, सविस्तर बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्वाभिमानी शेतकरी संघटना आता रस्त्यावर, बघा सविस्तर महत्त्वाची बातमी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, कांदा निर्यात बंदी उठवा अन्यथा हातात रुमणे घेणार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. शेतमालाचे पडलेले भाव यामुळे शेतकरी सध्या मेटाकुटीला आला आहे. दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांना अनुदान मिळाले पाहिजे. तसेच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी घातली आहे, ही ती उठवली नाही तर सरकारच्या विरोधात हातात रुमणे घेणार, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मंगेश आजबे यांनी दिला आहे. आज जामखेड येथील शेतकरी आक्रोश मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने वतीने शहरातील खर्डा चौकात भव्य आक्रोश मोर्चा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. सुमारे दोन तास आक्रोश मोर्चाचे खर्डा चौकात वाहतूक ठप्प झाली. मंगेश आजबे म्हणाले, शेतमालाला पडलेले भाव यामुळे शेतकरी सध्या मेटाकुटीला आलेला आहे. केंद्र सरकार कांदा निर्यात बंद केले आहे, दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही. तसेच पंचायत समिती व कृषी उत्पन्न कृषी विभागाचे लाभ नगर परिषदेच्या हद्दीतील शेतकऱ्यांना मिळत नाही, ते मिळाले पाहिजे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यात बसवावा अशी मागणी केली. सुनील लोढे म्हणाले की कांदा निर्यात बंदी शेतकऱ्यांना रडकुंडीला आणले आहे. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघाती विमा योजना ही फक्त सातबारा नावावर असणाऱ्यालाच मिळते, शेतकरी मजुराला मिळत नाही, यासाठी राज्यभर आंदोलन करणार असल्याचे सांगितलं. यावेळी निवेदन स्वीकारताना नायब तहसीलदार मनोज भोजेकर भोसेकर म्हणाले, आंदोलन दरमा आंदोलन दरम्यानचे सर्व विषय आम्ही शासनास कळवू, तसेच तालुका पातळीवर याविषयी मीटिंग घेऊन ताबडतोब जाम या ठिकाणी करावे, प्रत्यक्षात या ठिकाणी बघितलं निर्णय घ्यावा, अन्यथा या ठिकाणी इशारा, कडक इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया कमेंट मांडू शकता. धन्यवाद. आपल्या सूत्रपर्यंत जेव्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जय महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब.